हिंदवी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आपल्या सर्व प्रकारच्या कार्यक्रमाचे यूट्यूब लाईव्ह प्रेक्षेपण करण्यासाठी संपर्क सत्त्याण्णव बासष्ट पंचेचाळीस शहाण्णव अठ्ठ्याण्णव. दौंड शहरातील श्रीराम फायनान्सचे माजी नगरसेवक राजू बारवकर व त्यांच्या कुटुंबातील सदस्य यांनी श्रीराम फायनान्स ऑफिसमध्ये कोयता आणि तलवारीचा धाक दाखवून दहशत माजवली होती. त्या दहशतीला न जुमानता फायनान्स कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी दौंड पोलीस स्टेशन इथं तात्काळ तक्रार दाखल केली होती. दौंड शहरामध्ये मागील काही महिन्यात हिंदूवादी संघटनेतील बोगस पदाधिकाऱ्यांनी भीम अनुयायी महिलांना हाताशी धरून खोटे ॲट्रॉसिटी दाखल करायचे प्रकार दौंड शहरात वारंवार होत आहेत. यांना आळा घालण्यासाठी दौंड शहरातून प्रचंड संख्येने भीम अनुयायी यांनी दौंड पोलीस स्टेशन इथं एक निवेदन अर्ज देण्यात आला आणि आरोपींना पकडून त्यावर योग्य ती कारवाई करावी ही विनंती करण्यात आली. यावेळी तक्रार दाखल करून घेताना त्या प्रकरणाची पूर्ण शहानिशा करून मग ती ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे.
विषय तोच आहे, अं, परंतु या ठिकाणी सांगण्याचं तात्पर्य आहे की दौंड शहरामध्ये दिवसेंदिवस अं, गुन्हेगारीचं क्षेत्र वाढत चाललेलं आहे. अं, आपण साहेब आल्यापासून जे काही थोडीफार गुन्हेगारीला थोडासा आळा बसलेला आहे. त्याच्या पाठीमागच्या काळामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये दौंड शहरामध्ये अं, काय ते तलवारी असेल, काय काय ते कोयता गँग वगैरे, म्हणजे अशा पद्धतीनं अं, चालू होतं. आज पाहतो आपण की खुलेआम कोयता घेऊन काही लोक एका फायनान्स कंपनीचे जे काही ऑफिस आहे त्याच्यामध्ये घुसून, म्हणजे त्या ठिकाणी सी सी कॅमेरे वगैरे लावलेले आहेत आणि त्या ठिकाणी दिसतंय सर्व आपल्याला. परंतु गुन्हेगारांचं जे धाडस जे निर्माण झालेलं आहे, हे धाडस कशामुळे निर्माण झालेलं आहे? कारण या ठिकाणी दौंड पोलीस स्टेशनचा वचक राहिलेला नाही गुन्हेगारांबद्दल. आणि गुन्हेगार गुन्हेगार कुणी का असेना, कुठल्याही जाती धर्माचा असू द्या, शेवटी तो गुन्हेगार असतो. त्याच्यासाठी जी काही त्या ठिकाणी दहशत माजवलेली आहे, मग ते कोणी का असाना त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि कारवाई म्हणजे जे काही आता या ठिकाणी सांगितलेलं आहे, तडीपार असेल किंवा काय असेल किंवा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. यासाठी हे सर्वजण अं, हे मानव या ठिकाणी आलेले आहेत आणि भविष्यामध्ये आपण कारवाई करायला अशी सर्वांची अपेक्षा आहे. एवढंच या ठिकाणी मी सांगतो. जय भीम, जय संविधान.
हिंदवी न्यूजसाठी अतिश जगताप, दौंड.